नमस्कार, मी वैशाली पाल. मीडिया प्लसच्या आजच्या बुलेटिनमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. तर चला पाहूया आजच्या ताज्या घडामोडी.
कोकणाची मेजवानी असलेली कोकण जत्रा डोंबिवली पश्चिम येथे भरली असून सामाजिक कार्यकर्ते, कोकणावर प्रेम करणारे कोकण एकता प्रतिष्ठानचे भाई पानवडीकर ह्यांच्या पुढाकाराने व मार्गदर्शनाने कोकण एकता प्रतिष्ठानच्या माध्यमातून डोंबिवली पश्चिम येथे रेल्वे ग्राउंडवर भव्य कोकण जत्रेचे आयोजन करण्यात आले आहे. ही जत्रा सर्वांसाठीच पर्वणी ठरली आहे. कोकण जत्रेला अलोट गर्दी बघावयास मिळत असून सारेच जण खरेदीचा व खाण्याचा मनसोक्त आनंद लुटत आहे. लहान मुले खेळण्याचा मनमुराद आनंद घेत असून धम्माल करीत आहे. कोकणची कला, कौशल्य, नाविन्य जपण्याच्या उद्देशाने कोकण महोत्सवाचे आयोजन करण्यात आले आहे. गेल्या 14 वर्षाची परंपरा राखत याही वर्षी कोकण जत्रेचे आयोजन भाई पानवडीकर यांनी केले आहे. नाटक, मॅजिक शो, कोकण जत्रेचे भव्य नृत्य, गायन यासारख्या विविध अंगांनी सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन दररोज होत आहेत. कोकण महोत्सव 8 डिसेंबरपर्यंत डोंबिवली पश्चिम रेल्वे ग्राउंडवर असणार असून कोकणी व्यावसायिकांना एकाच व्यासपीठावर खरेदी करणे उपलब्ध व्हावे ह्या उद्देशाने गेली 13 वर्ष भाई पानवडीकर कोकण जत्रेचे आयोजन करीत आहेत. भाई पानवडीकर ह्यांच्या धर्मपत्नी प्रसन्नता पानवडीकर ह्यांचा वाढदिवस यावेळी जल्लोषात साजरा करण्यात आला. उपस्थितांनी प्रसन्नता पानवडीकर ह्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या.
या उभे राहा ना. ताई, दोन असे असे घ्या या साईडने. करांचे मी खूप ऋणी आहे का या भव्य दिव्याच्या कोकण महोत्सवाला प्रचंड त्यांनी प्रतिसाद दिला आणि माझे स्टॉलधारक आणि हा जो मंचक आम्ही दिलेला आहे तो विविध कलाकारांना आपली कला सादर करण्यासाठी दिलेला आहे. डबल बारी असो, तुमचा सामना असो, दिंडी यात्रा असो, मंगळागौर असो, होम मिनिस्टर असो, असे विविध कार्यक्रमाचं आयोजन या मंचकावर आम्ही करतो. आणि हा कोकण महोत्सव ठेवण्याचा एकच उद्देश आहे का या कोकण महोत्सवामुळे अनेक जे व्यावसायिक आहेत, मराठी व्यावसायिक आहेत, विशेष करून कोकणातून आलेले, त्यांना रोजगाराची एक संधी आम्ही ह्या कोकण महोत्सवाच्या महोत्सवामध्ये त्याला इथे निर्मिती करून देतो.
तर साधारणतः तुम्ही ह्याच्यामध्ये काय काय कार्यक्रमाचं आयोजन केलं होतं?
यामध्ये डबल बारी आहे, मुलांचे डान्स आहेत, त्यानंतर कोरावके ठेवलेला आहे, मॅजिक शो ठेवलेला आहे, मंगळागौर आहे, त्यानंतर होम मिनिस्टर आहे, त्यानंतर दशावतार नाटक आहे, आपण दिंडी यात्रासुद्धा हा कार्यक्रम ह्या मंचावर आपण ठेवलेला आहे.
बरं, आता एवढा मोठा उत्स्फूर्त प्रतिसाद आहे, ह्याच्यानंतर पुढचं तुमचं ध्येय काय असणार आहे?
हा जो कोकण महोत्सव आम्ही वर्षातून एकदा करतो, पण त्यानंतर जो मे महिना येतो, आंब्याचा सीझन असतो, त्यावेळेला आंबा महोत्सवसुद्धा आपण साजरा करत असतो. शेतकरी ते थेट ग्राहक, कोकणातला जो मनुष्य आहे, जो देवगड असेल या रत्नागिरीचा असेल आंबा, तो थेट आम्ही डोंबिवलीकरांना इथे ओरिजिनल आंबा पाठवण्याचे आम्ही आमचे कोकणवासी येतात आणि अत्यंत स्वस्त दरामध्ये त्या डोंबिवलीकरांना तो आंबा, ओरिजिनल आंबा चाखता येतो.
बरं, ह्याच्यासाठी तुम्हाला कोणाकोणाचं सहकार्य लाभलं?
ह्याच्यामध्ये जे माझे मित्रपरिवार आहेत, आमचे रेल्वे प्रशासनाचे काही अधिकारी आहेत, पोलीस अधिकारी आहेत, या अनेका लोकांचे आम्हाला इथे आम्हाला सहकार्य केलेलं आहे. धन्यवाद.
धन्यवाद.
हो गया।
पहिली गोष्ट म्हणजे मी आपले कोकण महोत्सवाचे आयोजक आहे भाई पानवडीकर यांचा मी मनापासून धन्यवाद करतो.
थर्ड मैम आप आ जाओ, आपका नंबर
त्यांनी मला या कार्यक्रमामध्ये त्यांनी मला एक अँकरिंगसाठी बोलवलं आणि हा कार्यक्रम 22 नोव्हेंबरपासून 8 डिसेंबरपर्यंत कार्यक्रम आहे.
3258, ठीक है। आयुष जी ये मेरे लिए एकदम स्पेशल है, ठीक है।
तर ह्या डिसेंबरमध्ये जो चालला होता कार्यक्रम, त्याची सुरुवात आणि आतापर्यंत कालांतर खूप खूप चांगला रिस्पॉन्स पब्लिककडनं भेटतो आहे.
ये जो नंबर आखिरी डालेगा और एक्चुअल में वो फोन अनलॉक होगा, आप हाथ नहीं पकड़ना अपने, ठीक है।
आणि आता त्याचा काहीतरी 8वा का 10वा दिवस आहे आणि आता तो डान्स क्लासचे परफॉर्मन्स होते, त्याच्यामध्ये मी अँकरिंग केली.
और जो आपके माइंड में नंबर आ रहा है फिलहाल, ठीक है, वो आप प्रेस करना वहां पर सामने देख के, उनको दिखाना और प्रेस करना, ठीक है।
आणि अजून काही आता तुम्ही बघताय मागे की मेंटलिस्ट अँड हिप्नोटायझरचा कार्यक्रम चालू आहे आणि अजून पण भरपूर कार्यक्रम आहेत.
9 करेक्ट, ओके ओके प्रेस करना वहां से
बरं,
की माझं प्रोफाईल असं आहे की माझं नाव नरेंद्र चव्हाण आहे.
एक्चुअल में, ठीक है।
मी एक स्वतः रायटर, डायरेक्टर, कंपोजर, कोरिओग्राफर.
और मैं ये चीज बोलने जा रहा था
मी असे 8-10 मूवी केले आहेत म्हटलं ॲज अन कोरिओग्राफर आणि मला दादासाहेब फाळके अवॉर्ड 2017मध्ये सन्मानित केलं आहे आणि मला नॅशनल अवॉर्ड पण भेटलेला आहे.
आप लोग ने जो भी यहाँ पर किया, सच्ची बताना, अपनी कोई सेटिंग नहीं थी। क्लियर? मेरे को कोई पेपर मिलेगा?
आणि माझा मेन उद्देश आहे की मी डान्स कोरिओग्राफर, रायटर, कंपोजर आहे.
पेपर पेपर मिलेगा?
माझं ते अँकरिंग मी असंच की माझं एक आवड आहे म्हणून मी करतोय म्हटलं मी.
किधर गया ये नरेंद्र भाई? पेपर मिलेगा?
तर त्यामुळे मी हा कार्यक्रम असं मनापासून आपला मी डोंबिवलीकर असल्यामुळे मला ह्या कार्यक्रमाची उत्सुकता लागली की आपण कधी ह्या स्टेज मंच मिळवावा. Thank you.
Change कर देतो यार.
अच्छा, पण आता पुढचं तुमचं भविष्यामध्ये उद्दिष्ट काय आहे?
माझं उद्दिष्ट असे आहे की डोंबिवलीकर, कल्याण डोंबिवलीकर ह्यांना मोठा एक स्टेज मंच भेटावा म्हणून माझी ही उत्सुकता लागली की ह्या डोंबिवलीला खूप कलाकार आपण बघतो ना, कलानगरी, नृत्यनगरी आणि क्रीडानगरी म्हणून हे ओळखले जाते, सांस्कृतिक नगरी म्हणून ओळखले जाते.
किधर गया नरेंद्र? नहीं, ठीक है, उनके आने तक मैं लेके घूमता हूँ। एक काम करना है, यहाँ पर सब लोग इंस्टा यूज करते,
तर आपापल्या भरपूर इथे असे कलाकार की त्यांना कोणी स्टेज मिळत नाही.
सब लोग, ठीक है?
तर माझा प्रयत्न असा की त्यांना लोकांना स्टेज मंच मिळवून द्यावा, माझा हाच प्रयत्न असेल.
कोई भी इंस्टा पे एक बार ओपन करना और मेरा।
नमस्कार, लोकशाही OTT platform तुमचं सगळ्यांचं स्वागत करतो आहे आणि आपल्यासोबत आहेत रवी निगम, जे मेंटलिस्ट अँड हिप्नोटायझर्स आहेत. तर प्रथम त्यांना फक्त एकच प्रश्न विचारायचा आहे की डोंबिवलीमध्ये एवढा आगळा वेगळा असा महोत्सव, भव्य कोकण महोत्सव 2024 हा इथे झाला आहे, तर तुम्हाला याबद्दल आम्ही आमंत्रित, तुम्हाला कसं वाटलं इथे येऊन?
मुझे सच में दिल से बहुत अच्छा लगा यहाँ पर आके, और यहाँ की जो ऑडियंस थी उनका जोश भी एक अलग लेवल पे था और मुझे परफॉर्म करके भी काफ़ी अच्छा लगा। अब यहाँ की ऑडियंस को ही पता है कि उन्होंने कितना मतलब जो मुझे प्यार दिया उसके लिए बहुत बहुत धन्यवाद। और मैं नरेंद्र जी का भी दिल से धन्यवाद बोलना चाहूँगा जिन्होंने मुझे यहाँ पर बुलाया और ये मतलब इतने लोगों के सामने अपनी आर्ट प्रेजेंट करने का मौका दिया। मैं एक चीज़ ये सबको बोलना चाहूँगा कि ये एक आर्ट फॉर्म है, एक साइंस है, ये एक टेक्निक है, ठीक है।
हां.
तो अंधविश्वास में मत पड़ो, ये इसको कोई भी अंधविश्वास चीज़ में ना लेके जाओ, क्योंकि बहुत से लोग इसका गलत फ़ायदा उठाते, गैर फ़ायदा उठाते।
हां.
तो ये एक टेक्निक है, बस इसको प्रैक्टिस करनी होती है और चीज़ें होती है। अब वो मैं खुल के नहीं बता सकता, नहीं तो मेरी वैल्यू खत्म हो जाएगी।
क्या है ना, एक मिनट, क्या होता है पता है क्या, कोई भी अच्छा कुक कभी अपना किचन दिखाता नहीं है, तो ऐसा ही एक समझ के ले लो.
हां.
तो ये बहुत अच्छा टैलेंट है, तो बहुत मतलब हम लोग इसको अच्छे से बूम करने की कोशिश कोशिश करेंगे. और thank you, thank you so much madam, तुमचं पण धन्यवाद.
या होत्या आजच्या ताज्या घडामोडी. अशाच ताज्या घडामोडींसाठी परत भेटू. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.